मनोरंजन विश्वातून अतिशय दुःखद बातमी समोर आली आहे. मराठी आणि हिंदी मालिकांमधून प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी अभिनेत्री priya marathe आपल्याला सोडून गेली आहे. Priya marathe यांनी चार दिवस सासूचे, या सुखांनो या, तुझं मी गीत गात आहे, तू तिथे मी यांसारख्या अनेक मराठी मालिकांमधून लोकप्रियता मिळवली. तसेच हिंदीतील पवित्र रिश्ता, कसम से, साथ निभाना साथिया यांसारख्या मालिकांमध्ये त्यांनी दमदार भूमिका केल्या. शंतनू यांनी प्रिया हिच्या जाण्याचं कारण सांगितलं आहे. शांतनु म्हणाले, प्रियाला तुझंच मी गीत गात आहे या सिरियलच्या शूटिंग दरम्यान कॅन्सर डिटेक्ट झाला होता. त्यानंतर तिला ती सिरियल अर्ध्यातच सोडावी लागली. तेव्हापासून तिच्यावर उपचार सुरू होते. पण गेल्या दोन तीन महिन्यांपूर्वी तिचा कॅन्सर थर्ड लेव्हलला गेला. त्यामुळे तो क्युअर करणं कठीण झालं आणि ती आपल्याला सोडून गेली, असं शंतनू म्हणाले. हे सांगताना त्यांना देखील अश्रू अनावर झाले होते. गेल्या दोन ते अडीच वर्षांपासून प्रिया कॅन्सरसारख्या गंभीर आजाराशी झुंज देत होत्या. कर्करोगामुळे त्यांची प्रकृती बिघडत गेली आणि अखेर अडतीसाव्या वर्षी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत त्यांनी शेवटचा श्वास घेतला. प्रिया यांच्या जाण्याने संपूर्ण मराठी कलाविश्वात हळहळ व्यक्त होत आहे. चाहत्यांसाठी हा फार मोठा धक्का आहे. आता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार मुंबईतील मीरा रोड स्मशानभूमी येथे होणार आहेत. तिथे कुटुंबीय, नातेवाईक आणि चाहत्यांच्या उपस्थितीत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात येणार आहे. एक गुणी, साधी आणि आपुलकीनं जपणारी अभिनेत्री कायमची आपल्यातून निघून गेली आहे. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.